या निवडणुकीमध्ये आपण बघितलं कशा प्रकारे vote jihad आपल्याला पाहायला मिळाला. vote jihad, म्हातारी मेल्याचं दुःख नाही आहे, काळ सोकावतोय, तशा प्रकारे काळ सोकावताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. ही खऱ्या अर्थानं जागृत होण्याची वेळ आहे. निवडणुकीतला जो vote jihad आहे, अठ्ठेचाळीस पैकी जवळजवळ चौदा लोकसभा मतदारसंघामध्ये अशा जिहादी पद्धतीनं त्या ठिकाणी आपल्याला मतदान होताना दिसलाय. एक काळ असा होता दहा वर्षापूर्वी जेव्हा लव जिहाद बद्दल बोललं जायचं तर आम्हाला देखील असं वाटायचं एखादी घटना आहे, ही काही जाणीवपूर्वक चाललेलं षडयंत्र नाही आहे. पण आज पाहतोय एक लाखापेक्षा जास्त तक्रारी आहेत, एक लाखापेक्षा जास्त, की ज्या ठिकाणी हिंदू समाजातल्या मुलींना फूस लावून त्या ठिकाणी पळवून देऊन लग्न केलं. एखाद्या ठिकाणी दोन धर्मातल्या लोकांचं लग्न झालं, त्याला कोणाचा नकार असण्याचं कारण नाही आहे, पण यातल्या बहुतांश केसेसमध्ये खोटी आयडेंटिटी सांगायची, खोटं बोलून फसवायचं आणि लग्नानंतर दोन तीन मुलं झाले की सोडून द्यायचं आणि मग पुन्हा नवीन लग्न करायचं. अशा प्रकारे जे वागतात हे लोक कुठल्या प्रेमातनं वागत नाहीयेत, हे ठरवून करतायत, हे षडयंत्र आहे, हे लव जिहाद आहे की ज्याच्या माध्यमातनं आमच्या समाजातल्या मुलींना या ठिकाणी नासवण्याचं, फसवण्याचं काम चाललेलं आहे. आज आपण पाहतोय या निवडणुकीमध्ये आपण बघितलं कशा प्रकारे vote jihad आपल्याला पाहायला मिळाला. vote jihad काय अर्थ आहे vote जिहादचा? vote जिहादचा अर्थ आहे, एकच साधं उदाहरण सांगतो, धुळ्यासारखी जागा ज्या जागेवर सहा विधानसभेपैकी पाच विधानसभेमध्ये एक लाख नव्वद हजार मतांनी पुढे असलेला उमेदवार केवळ मालेगाव मध्य या एकाच विधानसभेत एक लाख चौऱ्याण्णव हजार मतांनी मागे जातो आणि चार हजार मतांनी निवडणूक हारतो. निवडणुकीतली हार जीत महत्वाची नाही, कधी हा पक्ष जिंकेल कधी तो पक्ष जिंकेल, पण काही लोकांचा आत्मविश्वास एवढा वाढलाय, त्यांना असं वाटतंय आमची संख्या कमी असली तरी आम्ही संघटित मतदान करून या ठिकाणी हिंदुत्ववाद्यांना पराभूत करू शकतो. आपण म्हणतो ना, म्हातारी मेल्याचं दुःख नाही आहे, काळ सोकावतोय, तशा प्रकारे काळ सोकावताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. ही खऱ्या अर्थानं जागृत होण्याची वेळ आहे. आज या निवडणुकीतला जो vote jihad आहे, अठ्ठेचाळीस पैकी जवळजवळ चौदा लोकसभा मतदारसंघामध्ये अशा जिहादी पद्धतीनं त्या ठिकाणी आपल्याला मतदान होताना दिसलाय. खरं म्हणजे हिंदू समाजाने कधीही कुठल्या दुसऱ्या धर्माचा अनादर केला नाही, आम्ही तो करणारही नाही. हिंदुत्व म्हणजे सहिष्णुता आहे, आमच्या रक्तात सहिष्णुता आहे, आम्ही कुठल्याही धर्माचा अपमान कधी करत नाही. पण जर हिंदू धर्म आणि हिंदू विचार संपवण्याकरता आणि या ठिकाणी हिंदू विरोधी लोकांना पदावर बसवण्याकरता जर मतदान होत असेल तर माझा सवाल आहे, हिंदू समाजाला दिशा देणारे जे संत आहेत, महंत आहेत, जे हिंदू समाजाला दिशा देणारे सज्जन शक्तीचे या ठिकाणी प्रतिनिधी आहेत, त्यांना देखील माझं आव्हान आहे की तुम्हालाही हिंदुत्व जागृत करावंच लागेल, करावंच लागेल, करावंच लागेल. आज ती वेळ आलेली आहे. आज आपल्याला आश्चर्य वाटेल, ज्यावेळी आम्ही अनेक वेळा पाहतो विविध समाजांमध्ये लोकांची नावं ही भारतीय पद्धतीची आहे, पण ज्यावेळेस त्यांच्या घरी मृत्यू होतो त्यावेळी लक्षात येतं की त्या ठिकाणी कोणीतरी क्रॉस घेऊन येतो आणि त्या ठिकाणी त्या पद्धतीनं त्यांचा दफनविधी होतो. आज एक मोठं संकट असं आहे की कदाचित संख्या आपल्याला लोकसंख्येमध्ये कमी दिसते आहे, पण छुप्या पद्धतीनं इतक्या मोठ्या प्रमाणात हे धर्मांतरणाचं काम चाललेलं आहे. आणि एखाद्या व्यक्तीने कुठला धर्म कुठला विचार घ्यावा हे त्याचा स्वातंत्र्य आहे, पण अशा प्रकारे लाच लुचपत लालूच देऊन जर इतक्या मोठ्या प्रमाणात धर्म परिवर्तन होत असेल तर तुम्हाला आणि आम्हाला देखील जागृत होऊन आपल्या धर्माची, आपल्या विचारांची रक्षा करावी लागेल. आज दुर्दैवाने अनेक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे, एखाद्या धर्माबद्दल आपल्या मनात आकस नाही आहे, पण जर एखाद्या ठिकाणी हिंदू समाज हा मायनॉरिटीमध्ये गेल्यानंतर राष्ट्रविरोधी कारवाया त्या ठिकाणी चालू होत असतील तर उद्या विचार करा, ज्या संख्येनं आमची संख्या कमी होते आणि इतरांची संख्या वाढते आहे, ही संख्या पंचवीस टक्के, तीस टक्के, पस्तीस टक्के पोहोचल्यानंतर तुम्ही आणि आम्ही जगू शकू का? तुम्ही आणि आम्ही आपल्या धर्माचा अवलंब करू शकू का? तुम्ही आणि आम्ही आपले संस्कार आणि संस्कृती सांगू शकू का? याचा विचार देखील आज या निमित्ताने आपल्याला करावा लागेल. अशा प्रकारची अवस्था आहे.